कशा आहात तुम्ही? जयवंत भाऊ, बऱ्याच वर्षांनी, दिवसांनी नाही तर माळवं विकाय आलो होतो. पहिली भेट झाली. राजकीय विषयावर, सामाजिक विषयावर चर्चा होत आहे. किनवटून वानोळे भाऊला भेटून आलो. जवळपास आज मंडीवर गेलो होतो तर 9700, 9900 समथिंग पट्टी झाली. तर कमिशन त्यांचं कटून जवळपास 8000 राहिलेत आणि त्यात भाडं वगैरे कटून भाडं गेलं जवळपास 800 रुपये आणि सर्व खर्च जाऊन लेबर वगैरे 6-1 हजार जवळपास उरतात. पण आता आपल्याला बाकीचं पण द्यायचं आहे. तर चला असो, आपण नेमक्या गोकुळ भाऊच्या इकडे तिकडे जेवाय आपल्याला. माझ्याकडे जेवायला आलो. घराची पंगत होती.
मागणी करा तिकडे, एखादं पत्र द्या, संमतीपत्र.
इकडे वाडेकरी मंडळी इकडे.
मीडियावाल्याला काम आले की काय बी नाही.
मस्तपैकी. <laughs>